नमस्कार, मी स्वप्नाली सामंत. आज हा व्हिडिओ मी बऱ्याच दिवसांनी अपलोड करते. तर हा व्हिडिओ असा आहे जो लहान मुलांसाठी जर तुम्हाला गिफ्ट म्हणून काय द्यायचं असेल, हा जर तुम्ही विचार करत असाल तर हा सेट खूप सुंदर आहे आणि अगदी उपयोगी वस्तू आहेत ह्या सेटमध्ये. तर हा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात आधी ही कॉटन कपड्यापासून बॅग बनवली आहे. ही मी मोठ्या साईजची बनवली आहे, पण तुम्ही ह्या ह्याच पॅटर्नमध्ये छोट्या साईजची सुद्धा बनवू शकता. खूप सुंदर आहे. इथे दोन, इथे सुद्धा साईडला दोन पॉकेट्स आहेत. तसंच इथे एक झिपरचं पॉकेट आहे, मोठं आहे. तसंच मागच्या बाजूला सुद्धा एक झिपरचं पॉकेट आहे. त्याच्यानंतर ही एवढी मोठी बॅग आहे आणि आतमध्ये सुद्धा एक झिपरचं पॉकेट आहे आणि हे दोन पॉकेट्स आहेत आणि त्याला हा एक शोल्डरसाठी हा बेल्ट सुद्धा बनवलाय. आता ह्याच्यानंतर हे एक पाऊच आहे. एक मीटर माझ्याकडे कापड होतं, त्या एक मीटरमध्ये ह्या तीन गोष्टी वस्तू तयार झाल्या आणि हे एक छोटं पाऊच मुलांच्या छोट्या छोट्या काही वस्तू ठेवण्यासाठी हे फार उपयोगी आहे. त्याच्यानंतर ह्या गोधड्या केल्या आहेत, अगदी सोप्या पटकन होणाऱ्या आहेत आणि ह्याच्यासाठी मी एक एक मीटर कापड, हे एक मीटर, हे एक मीटर असे हे एक एक मीटरचं कापड वापरून ह्या छान अशा गोधड्या केल्यात आणि ह्या गोधड्या पटकन बनवून होतात. त्या कशा बनवायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ केलाय. अशा ह्या चार गोधड्या वेगवेगळ्या रंगाच्या तयार केल्या. याचं क्विल्टिंग कसं करायचं छोट्या छोट्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात. ह्या अशा बघून तुम्ही छान छान गोधड्या करू शकता. ही एक चॉकलेट पॅटर्नची गोधडी आहे. अशा ह्या छान गोधड्या आणि ह्या पाऊच आणि ही एक डायपर बॅग बनवून तुम्ही हा सेट कोणालाही गिफ्ट देऊ शकता. अगदी सोपा आहे बनवण्यासाठी आणि हा कसा बनवायचा त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. Thank you.